मी अथर्व शरद म्हमाने. मी माझी कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे, शाळेतल्या दिवसांनी परत यावं. आईने हातातलं काम सोडून घाईने आपलं दप्तर भरावं. आईने हातातलं काम सोडून घाईने आपलं दप्तर भरावं. रोजची होणारी तिची चिडचिड पाहून गालातल्या गालात आपण हसावं. खरंच यार, त्या शाळेतल्या दिवसांनी परत यावं. बाबांनी डोळे वटारावे आणि पुस्तकांनी आपोआप हातात यावं. बाबांनी डोळे वटारावे आणि पुस्तकांनी आपोआप हातात यावं. प्रगती पुस्तक पोराचं पाहून त्यांच्या डोळ्यांनी पुन्हा भरून यावं. खरंच यार, त्या शाळेतल्या दिवसांनी परत यावं. अभ्यासात चुकावं, दंग्यात सापडावं. अभ्यासात चुकावं, दंग्यात सापडावं, मास्तरांच्या छडीने शहाणपण यावं. अभ्यासात चुकावं, दंग्यात सापडावं, मास्तरांच्या छडीने शहाणपण यावं. जगाच्या स्पर्धेत पुढे जाताना आयुष्याचं गणित अलगद सुटावं. खरंच यार, त्या शाळेतल्या दिवसांनी परत यावं. खेळताना पडावं, गुडघ्यांनी फुटावं. खेळताना पडावं, गुडघ्यांनी फुटावं, मैदानावर मातीत कपड्यांनी लोळावं. खेळताना पडावं, गुडघ्यांनी फुटावं, मैदानावर मातीत कपड्यांनी लोळावं. रडीचा डाव खेळूनही मित्रासोबत, रडीचा डाव खेळूनही मित्रासोबत पुन्हा एकाच डब्यात बसून जेवावं. खरंच यार, त्या शाळेतल्या दिवसांनी परत यावं. सगळ्यांची नजर चुकवावी आणि तिच्याकडे चोरून पहावं. सगळ्यांची नजर चुकवावी आणि तिच्याकडे चोरून पहावं. एखाद दिवशी नाहीच दिसली तर, एखाद दिवशी नाहीच दिसली तर तिच्या घरासमोरून नकळत जावं. खरंच यार, त्या शाळेतल्या दिवसांनी परत यावं. त्या शाळेतल्या दिवसांनी परत यावं. खूप खूप धन्यवाद.